नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं Pharmacy Cap Round तीनची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी झालेली होती. जे काय शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार सत्तावीस ऑक्टोबरला हा राऊंड, तिसरा राऊंड जाहीर होणं अपेक्षित होतं. त्यानुसार ही अलॉटमेंट जाहीर झालेली आहे. नेमक्या या कॅप राऊंड तीनचे नियम काय असणार आहेत, फार्मसीच्या या प्रवेश प्रक्रियेमध्ये ॲडमिशनचे नियम काय असणार आहेत, कुणाला ॲडमिशन घेणं बंधनकारक असेल, कुणी अजून पुढच्या राऊंडला जाऊ शकतात, थोडक्यात ह्या सगळ्या नियमांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले ऑफिशियली जे शेड्यूल होतं त्यानुसार सत्तावीस तारखेला अलॉटमेंट आलेली आहे आणि ज्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं आहे, मिळालेल्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश पूर्ण करायचा आहे, प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तर अशा केसमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरपासून तीस ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थी व पालकांना त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. सो असे विद्यार्थी की ज्यांना पूर्वी त्यांनी बेटरमेंट केलेली होती, आता नो चेंज आलेला आहे किंवा तेच कॉलेज कायम राहिलं आहे किंवा नवीन कॉलेज अपग्रेड झालेलं आहे आणि जर त्यांना त्या मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर यासाठी तीस ऑक्टोबरपर्यंत वेळ आहे. मग जे जे मुलं या प्रक्रियेत होते, ज्यांना ॲडमिशन मिळालं आहे, मिळालेल्या इन्स्टिट्यूटला फायनल कॉलेज का ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तर असे मुलं तीस ऑक्टोबरपूर्वी संबंधित कॉलेजला त्यांनी रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. दुसरं, असे मुलं असू शकतात काही की ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यांनी बेटरमेंट केलेली होती, पण त्यांना पहिल्या सहापैकी जर कॉलेज मिळालेलं असेल, जे प्रेफरन्सेस तुम्ही भरलेले आहेत त्या पहिल्या सहा ऑप्शनपैकी जर कॉलेज मिळालेलं असेल तर ते ॲटो फ्रीज झालेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. आता या ठिकाणी बरेचसे मुलं दुविधा अवस्थेत सापडलेले असू शकतात. काही मुलं B M S, B H M एसच्या ॲडमिशन प्रक्रियेत आहेत, काही विद्यार्थी कदाचित बी डी एसच्या प्रक्रियेत असू शकतील आणि त्यांनी फार्मसीची प्रक्रिया ॲडिशनली एक ऑप्शन म्हणून भरलेलं असेल आणि जर त्यांचा आता कॉलेज ॲटो फ्रीज झालेला असेल तर असेही मुलं या ठिकाणी फार्मसीला ॲडमिशन घेऊ शकतात, ॲटो फ्रीज झालेला असेल तर. आणि त्यांना जर वाटलं की हे ॲडमिशन आपल्याला विड्रॉ करायचं आहे तर याच्यामध्ये त्यासाठी जे ते ऑफिशियली एक कॅन्सलेशनची डेट आहे, ती डेट जर आपल्याला बघायची झाली तर ती माझ्या माहितीप्रमाणे दहा नोव्हेंबरपर्यंत ती काहीतरी डेट असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हे ॲडमिशन विड्रॉ करायला संधी मिळू शकते. अर्थात तुर्तास तर विषय हा आहे की ॲडमिशन मिळाले, घ्यायचं असेल तर घेता येईल. पहिल्या सहापैकी ऑप्शन मिळालं तर ॲटो फ्री झालेलं आहे तर ते रिपोर्टिंग करणं कंपल्सरी आहे. आणि असे विद्यार्थी की ज्यांना सहा ऑप्शनच्या पुढचं कॉलेज भेटलेलं आहे, सात नंबर, आठ नंबर, दहा नंबर, पंधरा नंबर, तर असे मुलं अजूनही चौथ्या राऊंडला पार्टिसिपेट करू शकतात. सो आपल्यासाठी कोणती कंडिशन लागू आहे त्यानुसार आपल्याला हा निर्णय घ्यायचा असणार आहे. ज्यांचं ॲटो फ्री झालं त्यांना घ्यावंच लागेल, ज्यांचं ॲटो फ्री झालेलं नाही आहे आठव्या, नवव्या, दहाव्या नंबरचं, पंधराव्या नंबरचं ऑप्शन मिळालं आहे पण ॲडमिशन घेऊन टाकायचं आहे, तर तेही ॲडमिशन घेऊ शकतात. आणि ज्यांना पुढचा राऊंड करायचं आहे, सहा नंतरचं कुठलं तरी ऑप्शन त्यांना मिळालेलं असेल तर ते बेटरमेंटची प्रक्रिया करून पुढच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. सो फार्मसीचा राऊंड कॅप राऊंड थ्री जाहीर झालेला आहे. अठ्ठावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत ॲडमिशनसाठी वेळ आहे. ॲडमिशनला जाताना आपल्याला आपलं option auto freeze, seat acceptance fees आपण जर ऑलरेडी पूर्वी भरलेलं असेल तर कन्फर्मेशन घ्यायचं आहे, फ्रीज करायचं आहे, त्याची प्रिंट घेऊन तुम्हाला ॲडमिशन प्रक्रियेसाठी जायचं आहे. ज्यांचं पहिला सहापैकी कॉलेज मिळालेलं असेल तर ते ऑलरेडी ॲटो फ्रीज आहे, फक्त तुम्हाला प्रिंट करायची आहे जे काय फ्रीज झालेले जे आहे कन्फर्मेशन त्याची, आणि ते घेऊन ॲडमिशनसाठी पोहोचायचं आहे. सो थोडक्यात फार्मसीचा राऊंड जाहीर झालेला आहे. जे जे मुलं प्रक्रियेत होते त्यांनी या दिलेल्या सूचनांप्रमाणे तुम्हाला जे काय कंडिशन लागू आहे त्यानुसार आपली प्रक्रिया पूर्ण करावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.